हे सगळं झरी उदक तुम्ही सकाळच्या इल्ले कट्ट्यान भरून हाडपा पडटा आयला पाईप लावून तुम्ही हे केलं हे डॅम आहा पण उदक भरलेले आहा म्हण ते आमक फक्त दिसता पण ते आमच्या घरा पर्यंत पावू फक्त आमगे घरा कडे नळ आहा नळ असा म्हण ते डॅमाचे उदक घरा कडेन पावू ना तरी असा हे उदक तुमक अजून पर्यंत मेळना अजून पर्यंत आमक ते पळोवपाकच मेळटा पण ते फक्त पिवपा जर उदक मेळना झरीच्या कट्ट्यांनी उद खूप आमचं थिंगानी सादारण साधारण बोपरा म्हणता साधारण आमकां एक कळस भरता सादारण एक एक वर तरी काढचे पडटा एक कळस भरता एक वर पडटा पडचे पडटा कित्याक थिंक लोक खूब उरता आणि उदक बारीकशे येतात दिसभर त्या उदका खात राव पडटा हे वर्षां वर्स त्रास जाता वर्षां वर्स कोणच लक्ष ना या साधारण एप्रिल मे ह्रास अस पण त्रास हे दुसरं कोणत गोरमेंट पळता का किती तुम्ही गव्हर्नमेंट पळ ना।, ना फक्त किती सांगता इलेक्शना टायमार ते उदक देतले पायपलायन आता वर गोरमेंट किती म्हणता हर गळ नळ नळ आह पण उदक ना उद आि तितल्या पुरतेच साधारण एक अर्ध वर नाल्या पावण वर ते एक दीस मध घ दोन दीस मध असे मला एक गोव्हर्मेंटान सांगाय आधी आता हे पण उदक डेमा भरपूर हा साधारण एक मनसां हा शकता गोव्हर्मेंटा हजे किती तर एकद्या विचार करून लोकां पर्यंत पवयचे इतलीच माझी मागणी आसा पळय तें डॅम तुमकां दिसता पण अजूनपर्यंत मेळना तुमकां आता पळय डॅम डॅम जाल्यार पंदरा वर्ष जाली अजून म्हळ्यार गव्हर्मेंट हेजेर काय एक्शन घेना एक झाली आणि दुसरें म्हळ्यार त्या आतां आता करपा आयली आनीक आणि पावपा आयली तेंय ना मी ना। ना एक मुने। एक मुने आता आम्ही सीएम म्हणजे सांगलं एकदा सीएमात म्हणजे अजून त्याचे ॲक्शन घेतलं आणि दुसरं म्हणजे ते अजूनही प्रोसेस काय नायट ना आणि टाके ओन पायपलाईन करपा ते ना आणि टँकरवाली जे येतात ते की सांगता एक महिन्यात उद मेटा म्हणतात एक महिन्यात एक महिन्यान तुम डे डॅमा उदक मेळटा म्हणटा पण एक महिना जाऊन वयता आणि परत काय ना आणि टँकर आता गावगावां कोणा उदक नाशिल्ल्या उदक ना अशी परिस्थिती झाला आता हे जर उदक स्टार्ट केलं जे गावडोंगरी आणि खोतीगाव सामकी चोवीस तास रात द म्हणतात तसे बुडवून पण गव्हर्मेंट एक्शन घेणार आणि ह्या गरमेंटाचे कोण उलय बी ना भितात किया उलय जे सर्वीस मेट म्हणतात ओ चिड्डीत आता तो चिड्डीत म्हणतात उलयल्या गावचे लोक आता तोंड बंद करून उगी आहात किया उदका लावून मेल्या जाता पण सर्विस जाय म्हणतात थोडे अशी परिस्थिती झाला अश्कोर दोरून किती फायद किती जात हे गोव्हर्मेंटा किती फायदे जाता आता पण ते डॅम बंद दोरपी हो वयर काढत सकल सोडप परत ते पंप करप परत ते हात घालत टाक्या घालून फिल्टर कर अशा ते उदकची नाशाडी जाता जाले। एक जाले आणि एक रुपयाचा फायद नाचे सॉल्युशन काढचे बेगीन हा समके जात तितले बेगीन काढचे ना लेर एक तर लोकांनी गावच्या लोकांनी सगळे पंच मेंबर जे आहात गावडोंगरी पंचायत आह तेम सगळ्यांनी एक जन मग दिसत रस्ता रोखो आंदोलन करचे पडतं नाल्यार जावपाना वळ वळपा जेन्ना फास्ट जातलो म्हणटक हय तेन्ना तेजेर मातशी बडी पडटली सि एमाचेर जावं कोण पी डब्ल्यू डी मिनिस्टर आसा तेजेर नाल्यार जावपा ना आनी हे सगळे त्रास काडटा पळय ते बारीक लोकूच त्रास काडटात हय सामके बारीक लोक मोठे लोक कितें करता फ्लॅट घेता फ्लॅटान रावता सर्विसे आशिल्लें आनी जे भितर ट्वेंटी फोर उदक पावता तेमकां सामकें फ्लॅटान चालूच उरता हे डेम आसता तुमगेलो

आता तुम्ही किती आता तुम्ही आय आद। आता हे एक आता थोड्यांक उदक सोडा पण आता या गोव्हर्मेंटा नळात सोडा एक आठवड्यानं सोडा दोन कोशे को मेळटा दोन कोशांचे एक आठवडो बी फॅमिली रावपाक शकता काय या उदका लागून तुमकां सगळे अडकून राहता फॅमिली तितुकच उरता काढपकच कामा

थिंगा हा दोर टँके बांधता हा दूर टाक्यां घालता थिंगा गावा म्हणाले म्हणजे हे हो सिटी प्लसा काणकोणच्या उल्हास गावकर